विद्यार्थी मित्रांनो, मराठी ग्रामर या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण इयत्ता सातवीमधील माझ्या अंगणात ही कविता पाहणार आहोत. ओके, बघा या कवितेमध्ये काय दिले. ज्ञानेश्वर कोळी यांनी ही कविता लिहिली आहे. शेतात धान्य पिकवल्यावर शेतकऱ्याला खूप आनंद होतो. त्याच्या कष्टाचं चीज झालं, त्याने केलेल्या कष्टाचं एक मूर्त असं स्वरूप धान्याच्या रूपात त्याला मिळतं आणि याचा आनंद शेतकऱ्याला होतो. अशा वेळेला शेतकऱ्याच्या मनामध्ये कोणत्या भावना असतात याचं वर्णन कवीने या कवितेमध्ये केलेलं आहे. पहिली ओळ काय सांगितली बघा. गहू शाळवाचं मोती काळ्या रानात सांडलं आणि माझ्या अंगणात लख चांदण पडलं. हा, शाळव म्हणजे ज्वारी. बघा या ठिकाणी मी ज्वारीचे दाणे ठेवले आहेत. हे जे आहे ना याला ज्वारी असं म्हणतात. तर लेखक काय म्हणतात, शेतात धान्य पिकल्याचा आनंद व्यक्त करताना लेखक सांगत आहे, कवी सांगत आहेत की माझ्या काळ्या शेतात मोत्यासारखे गहू ज्वारीचे दाणे उगवले आहेत, पिकले आहेत आणि माझ्या अंगणात जणू त्या मोत्याचे पांढरे शुभ्र असे चांदणे पडले आहे. बघा पहिल्या ओळीचा अर्थ सांगितला, गहू शाळवाचं मोती काळ्या रानात सांडलं आणि माझ्या अंगणात लख चांदण पडलं. शेतकऱ्याने शेतामध्ये गहू आणि ज्वारीचं धान्य पेरलेलं आहे. काळ्या भोर मातीमध्ये हे धान्य जसं आकाशातल्या चांदण्यांसारखं लखलखतं आहे. काळ्या शार मातीतून मोती पवळ्यांची रास, अंगणात माझ्या डोले रानमेव्याचा मिजास. पुढे काय सांगतात कवी, काळ्या शार मातीतून काय होतंय, ही काळी भोर अशी घाट माथ्यावरची माती आहे आणि त्याच्यात मोती पवळ्यांची म्हणजे धान्याची रास सांडली आहे, धान्य निर्माण झालेलं आहे आणि ती माझ्या अंगणात ती रास जे आहे, रास म्हणजे ढीग जो आहे धान्याचा, तो छानपैकी असा पडलेला आहे. आणि बाजूला काय होतंय, जो रानमेवा आहे रानामधला, तो रानमेवा सुद्धा ऐटीमध्ये आहे. बघा सगळ्यांना रानमेवा आवडतो. रानमेव्यामध्ये काय काय येतं, करवंद, जांभळं, चिंच, बोरं, हां, वेगवेगळ्या आहेत. तर अशा पद्धतीचा सगळा रानमेवा जो रानामध्ये मिळाला जातो, सापडला जातो, त्यांना रानमेवा असं म्हणतात. आणि हा रानमेवा आपण काय करतो? आनंदाने काढतो. कितीही माणूस श्रीमंत असून दे, पण त्याला काय होतं, चिंच, आवळे हे कसे वाटतात? खूप आनंद, खाल्ल्यावर मजा येते ना. तर मिजास केवढा मोठा ऐट आहे. मिजास तोरा, ऐट, रुबाब असा त्यांचा रुबाब आहे. कारण कोणालाही किती चॉकलेट गोळी देतो म्हटली, पण समजा चिंच देतो म्हटलं, इमली, तर सबको अच्छा लगता है ना. म्हणून त्यांनी म्हटलं, अंगणात माझ्या डोले रानमेव्याची मिजास हो. हां, पुढे दिला घेतला वाढतो रानातला रानमेवा, तुम्ही आम्ही सर्वजण गुण्या गोविंदाने खावा. लेखक शेतकरी हा प्रेमळ आहे. त्याच्या धान्यात कितीही तो गरीब असून दे, त्याच्या शेतामध्ये मुठभर जरी उगवलं तरी तो दुसऱ्याला देण्याची वृत्ती जी आहे ना, ती या गरीब सर्वसामान्य माणसामध्ये काय होते, आपल्याला दिसून येते. रानातल्या फळांचा मेवा जो आहे हा एकमेकाने दिल्यामुळे काय होतो, वाढतो. तुम्ही आम्ही सर्वांनी हा रानमेवा प्रेमाने खाल्ला पाहिजे, आपलेपणाने खाल्ला पाहिजे. त्याच्यासाठी त्याच्यातून त्या रानमेव्याचा जो गोडवा आहे हा गोडवा आपल्यामध्ये निर्माण झाला पाहिजे. बघा, मिठाई जी असते ना मार्केटमध्ये खूप महाग असते. काजू कतली, गुलाबजाम, हां, बर्फी, नावं ऐकायला खूप असतात. पण हा स्वस्तात मिळणारा रानमेवा जो आहे हा प्रेमाचं प्रतीक आहे, आनंदाचं प्रतीक आहे आणि ते प्रतीक, ते प्रेम आपल्यामध्ये वाढलं पाहिजे. दिला घेतला वाढतो रानातला रानमेवा, तुम्ही आम्ही सारेजण गुण्या गोविंदाने खावा. तुम्ही एकमेकांना दिला तर तुमचं प्रेम त्याच्यामधून वाढत असतं. बघा, आपण शाळेमध्ये असतो, एकमेक साधी गोष्ट घ्या, एक आंब्याची कैरी येते तर त्या 10 रुपयाची तुम्ही ती छोटे छोटे 10 पीस घेऊन येता. प्रत्येक मुलं त्याच्यावर तुटून पडतात की मला दे, मला दे. का? कारण चिंच, गोळ्या, कॅडबरीपेक्षा ते एकमेकांकडून घेऊन खाणं, एकमेकांना एक एक बाईट देणं, हा जो आनंद आहे ना, हा आनंद वेगळा असतो. आणि हा आनंद निर्माण करायचा असेल तर तुम्ही प्रेमाने, आपलेपणाने तो खाल्ला पाहिजे. एकमेकांनी एकमेकांसाठी एकत्र बसून गुण्या गोविंदाने खाणे म्हणजे एकत्र बसून प्रेमाने खाल्लं पाहिजे. जसं बाल गोपाळ, गोविंद म्हणजे कोण? कृष्ण.
कृष्ण भगवान होते, ते काय करायचे? सगळ्या सवंगड्यांना एकत्र करायचे. त्या प्रत्येक गरिबाने आणलेला जो काला, जी भाकर असेल, चटणी असेल, लोणी असेल, दही असेल, ते एकत्र करून त्याचा काला बनवायचे आणि सगळे बाल गोपाळ ते मिळून खायचे. कोणाचा कोणता हे समजलं नाही पाहिजे. त्यामधलं प्रेम होतं, त्यामधली भावना होती, त्यामधल्या एकमेकांना कमी जास्त न लेखता आपण सारे एक आहोत ही जाणीव त्या भगवंताने आपल्याला करून दिली. तो एक राजा असून सुद्धा आपल्याला करून दिली. तर आपण तर सर्वसामान्य माणसं आहोत. तर जे काही आपल्याकडे आहे ते प्रेमाने आपलेपणाने जर खाल्लं तर त्यातला आनंद वाढतो. गुण्यागोविंदानं खायचं म्हणजे काय? एकत्र बसून प्रेमाने आपलेपणाने खावं. जीव दमतो शिणतो घास भरवते माय, घरामंदी घरट्यात जशी दुधातली साय. काय झालं? शेतकरी शेतामध्ये काम करून थकतो. सकाळी उठून जो शेतात जातो पहाटे पहाटे, तो संध्याकाळी घरी येतो, शिणतो. शिणणे म्हणजे काय होणं? दमणे. दमून भागून येतो घरी. आणि मग घरामध्ये जी माय असते, माय म्हणजे आई, ती प्रेमाने शेतकऱ्याला घास भरवते. काय होतं? त्याला खाऊ पिऊ घालते. आपला मुलगा शेतात काम करायला गेलेल्यांची काळजी घरातली ती माय माऊली घेत असते. त्या घरामंदी घरट्यात जशी दुधातली साय. बघा एकदम घरामंदी म्हणजे घरामध्ये, ज्याप्रमाणे दूर शेतामध्ये शेतकरी काम करत असतो, त्याच्या घरामध्ये त्याची आई वाट पाहत असते, तशी घरट्यामध्ये चिमणी जी असते, जी पाखरं जी असतात ती सुद्धा पाखरं आपल्या पिल्लांना चोचीतून दाणे घेऊन जातात आणि ते चोचीमधून त्या पिल्लांना भरवतात. कसे भरवतात? प्रेमाने भरवतात. बघा, जशी दुधातली साय, दूध तापल्यानंतर त्याच्यावर जशी साय यावी, साय का मतलब क्या है? मलाई ऊपर जो आती है ना, वो बहुत टेस्टी रहती है, उससे ही घी बनता है. तर अशी टेस्टी साय जशी असते त्याप्रमाणे त्या आईने भरवलेला तो घास कसा असतो? प्रेमाचा असतो आणि आनंदाचा असतो. पुढे काय? अंगणात आज माझ्या दाण्या टिपती पाखर, दूर उडून या जाता आसू येती गालावर.
शेतकऱ्याच्या शेतामध्ये धान्य पिकलेलं आहे आणि ज्या वेळेला आपल्याकडे खूप सारं असतं तर सगळे लोक आपल्याकडे येतात आणि शेतकरी असा उदार आहे, मनाने दिलदार आहे आणि त्याला आनंद होतो की शेतामधलं जे धान्य आजूबाजूला पडलेलं असतं ते टिपण्यासाठी ती चिमणी पाखरं येत असतात, ते टिपत असतात, खात असतात ते दाणे. आणि त्यावेळेला त्यांचा जो चिवचिवाट आहे हा चिवचिवाट सगळ्या घरभर पसरलेला असतो. आणि ज्या वेळेला ते दाणे संपून जातात त्यावेळेला काय होतं की ते पाखरं दूर उडून जातात. बघा, अंगणात ज्या वेळेला पाखरे येतात ते आनंदाने दाणे टिपतात, त्यावेळेला जीव सुखावतो. आज माझ्याकडे आहे, मी त्यातले दोन घास त्या चिमण पाखरांना पण खाऊ घालतो, याचा आनंद त्या शेतकऱ्याला होत असतो. परंतु ज्या वेळेला धान्य संपतं तेव्हा पाखरे निघून जातात आणि संपूर्ण अशी शांतता पसरते. तेव्हा शेतकऱ्याच्या डोळ्यात अश्रू येतात आणि ते अश्रू त्याच्या गालावरून ओंघळणे, ओंघळणे म्हणजे खाली असे झरझर निघून जातात. बघा, या ठिकाणी सुंदर वर्णन, शेतकऱ्याचा परिस्थितीचं वर्णन एका वाक्यात कवीने केलेलं आहे. कवी काय म्हणतात, ज्या वेळेला शेतकऱ्याकडे धान्य असतं तेव्हा तो खुश असतो, पण ज्या दिवशी त्याच्याकडचं धान्य संपतं त्यावेळेला त्याला खाण्याची सुद्धा प्रॉब्लेम असतात आणि हे प्रश्न समजत नाही. शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती ही आपण समजून घेतली पाहिजे. शेतकरी आहे म्हणून आपण आहोत. शेतकरी दिवस रात्र काबाड कष्ट करत असतो आणि ऊन, ताण, पाऊस, वारा सगळं विसरून आमच्यासारख्या लोकांना धान्य भाकरी देत असतो. भाकरी कधी ऑफिसमध्ये नाही निर्माण होत, हां, IIT कंपनीमध्ये भाकरी नाही निर्माण होणार. शेतामध्ये राबावं लागतं, कष्ट करावे लागतात आणि अशा शेतात कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याचं दुःख मात्र सर्वसामान्य माणूस समजू शकत नाही, शहरामध्ये राहणारे लोक समजू शकत नाहीत. आणि ही जाणीव जेव्हा त्या शेतकऱ्याला होते त्यावेळेला त्याला खूप वाईट वाटतं. असं सुंदर वर्णन या कवितेमधून कवीने केलं आहे. बघा, यातले शब्दार्थ आहेत मोती, मोती म्हणजे पांढरे रत्न, पोवळे, पोवळे म्हणजे लाल रंगाचे रत्न, रानमेवा, रानमेवा म्हणजे रानात पिकलेले फळ, दुधावरची साय, दूध तापवल्यावर जो वर जाड असा तवंग येतो त्याला म्हणायचं दुधावरची साय. लख्ख म्हणजे एकदम शुभ्र, हां, ब्राईट असं.
रास म्हणजे ढीग, मिजास म्हणजे तोरा, ऐट, रुबाब, शिणतो म्हणजे दमतो, माती म्हणजे मृदा, माय म्हणजे आई, घरामंदी म्हणजे घरामध्ये, इन the house, टिपती म्हणजे चोचीने खातात, बर्ड्स जे करतात ना, दूर म्हणजे लांब, आसू म्हणजे अश्रू. ओके, आता आपण तुम्हाला एक ओळ दिली जाईल आणि त्या ओळीचा तुम्ही ट्रान्सलेट करायचे तुमच्या भाषेमध्ये. आपण फक्त गहू शाळवाचं मोती काळ्या रानात सांडलं आणि माझ्या अंगणात लख्ख चांदणं पडलं, या ओळीचा अर्थ लिहायचा आहे. शेतात धान्य पिकल्यावर शेतकऱ्याला आनंद होतो. काळ्याशार मातीमध्ये शेतामध्ये मोत्यासारखे गहू ज्वारीचे दाणे उगवून येतात आणि शेतकऱ्याला वाटतं जणू त्याच्या अंगणामध्ये चांदणं पसरलं आहे. एवढं छोटं लिहायचं. काळ्याशार मातीतून मोती पवळ्यांची रास, अंगणात माझ्या डोले रान मेव्याची मिजास. या ओळीचा अर्थ काय लिहायचा की शेतातील काळ्याशार मातीत मोती पवळ्यांसारखी धान्याची रास सांडली आहे, धान्य पडलेलं आहे आणि त्याच्या शेतकऱ्याच्या अंगणामध्ये, माझ्या अंगणात रानमेव्यांचे पिकलेल्या फळांची ऐट आनंदाने डुलत आहेत. दिला घेतला वाढतो रानातला रानमेवा, तुम्ही आम्ही सारे जण गुण्या गोविंदाने खावा. शेतकरी म्हणतात की असा हा रानातला रानमेवा एकमेकांना द्या, एकत्र बसून सर्वजणांनी वाटून खा, त्यामुळे तुमचा आनंद वाढेल. पुढचं वाक्य दिलेलं आहे, जीव दमतो शिणतो घास भरवते माय, घरामंदी घरट्यात जशी दुधातली साय. शेतकरी कष्ट करून दमून थकून घरी आल्यानंतर आई त्याला मायेने घास भरवते. घरट्यामध्ये ते छोटी चिमणी आहे ती त्यांना भरवत असते. कशी? जशी दुधावरची साय येते त्या प्रेमाने भरवत असते. अंगणात आज माझ्या दाण टिपती पाखर, दूर उडून या जाता आसू येती गालावर. अशा आनंदी अशा शेतकऱ्याच्या दारामध्ये धान्य टिपण्यासाठी पाखरं येतात, आनंदाने टिपतात. त्यावेळेला शेतकऱ्याचा जीव अतिशय सुखावतो. परंतु ही पाखरे जेव्हा लांब उडून जातात त्यावेळेला शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये अश्रू निर्माण होतात. बघा, अशा प्रकारे त्याचा अर्थ लिहायचा आहे. गहू शाळवाचं मोती काळ्या रानात सांडलं आणि माझ्या अंगणात लख्ख चांदणं पडलं. काळ्या